हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज एक छोटासाच व्हिडिओ आहे. तर मी स्वामींना कसे प्रश्न विचारत असते, स्वामींचं मत कसं आपल्याला माहिती पडतं. तर मी ज्या पद्धतीने करते ना, तर मला कोणतंही महत्त्वाचं काम करायचं असलं किंवा मग कुठे जायचं असलं तर ते महत्त्वाचं काम होणार आहे की नाही, तर हे मी स्वामींचं मत घेत असते. तर ते कशा पद्धतीने घेत असते तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर दोन पद्धतीने आपण स्वामींना प्रश्न विचारू शकतो. एक पद्धत आहे चिठ्ठीची पद्धत आहे एक, आणि एक सहज आपण त्यांना समोरासमोर बसून विचारू शकतो. तर चिठ्ठीच्या पद्धतीने आपण त्यांना कसे प्रश्न विचारायचे तर ते मी तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे आपल्याला दोन चिठ्ठ्या करायच्या आहेत. तर एका चिठ्ठीवर म्हणजे तुमचं काही महत्त्वाचं काम असेल किंवा मग काही नोकरीचं असेल तर एका चिठ्ठीवर आपल्याला ते काम होईल असं लिहायचं आहे आणि एका चिठ्ठीवर आपल्याला ते काम होणार नाही असं लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दोन चिठ्ठ्या करायच्या आहेत आणि सकाळी आपल्याला म्हणजे सकाळीच हे काम लवकर आपल्याला करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला बिलकुल करायचं नाही. तर सकाळीच हे काम करायचं आहे, कारण की वेळ पण चांगली असते सकाळची आणि पॉझिटिव्ह वातावरण पण असतं, त्यामुळे आपल्याला हा प्रयोग सकाळीच करायचा आहे. दोन चिठ्ठ्या आपल्याला करायच्या आहेत, त्यामध्ये तुम्हाला जे काही लिहायचं आहे ते लिहून घ्यायचं आहे. एक निगेटिव्ह लिहायचं आहे आणि एक पॉझिटिव्ह लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चिठ्ठ्या करून घ्यायच्या आहेत. तर ज्या दिवशी आपल्याला हा प्रयोग करायचा आहे त्या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचं आहे, छानपैकी स्वामींचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे, स्वामी सेवा करायची आहे किंवा मग तुम्ही सेवेच्या आधी पण हा प्रयोग करू शकता. सेवा झाल्यानंतर ह्या चिठ्ठ्या तुम्ही म्हणजे यापैकी एक उकलून पाहू शकता. तर मी कशा पद्धतीने करते ना ते तुम्हाला मी सांगते. तर सकाळी लवकर मी उठते आणि स्वामींचं नामस्मरण करते. स्वामींना मी आधी सांगून ठेवते की स्वामी असं असं माझ्या मनामध्ये आहे, तर ते आज मी तुम्हाला विचारणार आहे. तर त्यानंतर मग मी काय करते, स्वामींच्या समोर बसते, पूजा वगैरे करून घेते आधी आणि स्वामींच्या समोर बसते. ह्या चिठ्ठ्या मी आधीच तयार करून ठेवते. तर स्वामींच्या समोर बसले की स्वामींना मी सांगते की स्वामी माझी अशी अशी इच्छा आहे किंवा मग आमचं हे महत्त्वाचं काम आहे तर ते आम्हाला करायचं आहे, तर तुमचं मत आम्हाला हवं आहे. तर आणि त्यांना आपल्याला सांगायचं आहे की स्वामी तुमचं मत आम्हाला पाहिजे आहे, काय योग्य आहे काय अयोग्य आहे किंवा मग आमचं काम हे होणार आहे की नाही किंवा मग नाही होणार, तर हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारत आहोत, योग्य ते उत्तर तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमच्या उत्तराची वाट बघत आहोत. तर अशा प्रकारे स्वामींना आपल्याला सांगून ह्या चिठ्ठ्या स्वामींच्या चरणाशी फोटोसमोर ह्या चिठ्ठ्या आपल्याला ठेवून द्यायच्या आहे. त्यानंतर चिठ्ठ्या स्वामींसमोर ठेवल्यानंतर आपल्याला संध्याकाळी पुन्हा आपली जी काही सेवा आहे, जी काही आरती आहे, स्तोत्रमंत्र आहे ते आपल्याला आवरून घ्यायचं आहे आपल्या संध्याकाळच्या वेळेला. त्यानंतर मग तुम्ही स्वामींसमोरच्या चिठ्ठ्या म्हणजे यापैकी एक चिठ्ठी तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि स्वामींचं काय म्हणजे उत्तर मिळाले आहे ते आपल्याला बघायचं आहे. योग्य ते उत्तर स्वामी देतात. आपण फक्त तात्पुरता विचार करतो, पण स्वामी आपला समोरचा विचार करतात. त्यांना सर्व माहिती असतं समोरचं की याच्यासोबत काय काय होणार आहे, ही गोष्ट त्याच्यासाठी योग्य आहे का, तीच गोष्ट आपल्याला स्वामी देतात. तर स्वामींना पूर्ण माहिती असतं. तर स्वामींचं जे काही उत्तर मिळालं तर ते आपल्याला गोड मानून घ्यायचं आहे. आणि जे काही महत्त्वाचे काम आहेत, जर निगेटिव्ह उत्तर जर स्वामींचं आलं तर मग ते महत्त्वाचं काम आहे ते तुम्ही करू नका, कारण की स्वामी जे काही सांगतात ते आपल्या भल्यासाठी सांगतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा चिठ्ठीचा प्रयोग करायचा आहे. तर मी सुद्धा हा प्रयोग करत असते. स्वामींना माझे काही प्रश्न असतात तर ते मी चिठ्ठीतूनच विचारत असते. तर ही झाली चिठ्ठीची पद्धत. चिठ्ठीतून आपण स्वामींचं म्हणजे स्वामींना प्रश्न विचारू शकतो. त्यानंतर मग दुसरी पद्धत, समोरासमोर बसून स्वामींना आपण विचारू शकतो. तर ती पद्धत आपल्याला केव्हा करायची, ती पद्धतसुद्धा आपल्याला सकाळचीच करायची आहे, कारण की सकाळची वेळ खूप छान असते, पॉझिटिव्ह असते, त्या वेळेला आपण ती पद्धत करायची आहे. तर ती कशी करायची, सकाळीच उठायचं, स्वामींचं नामस्मरण आपल्याला चालू ठेवायचं आहे. त्यानंतर मग आपली पूजा वगैरे करून घ्यायची, त्यानंतर मग स्वामी सेवा पण करून घ्यायची. नंतर मग स्वामींच्या फोटोसमोर आपल्याला बसायचं आहे आणि स्वामींच्या डोळ्यात डोळा आणि नंतर स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून आपल्याला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. तर तो कसा, तुमची जी काही इच्छा आहे, तुमचे काही महत्त्वाचे कामं आहेत तर तुम्ही त्यांना सांगायचे आहेत की स्वामी हे हे महत्त्वाचं आमचं काम आहे, ते होणार आहे की नाही, किंवा मग तुमच्या मनामध्ये काय आहे तर ते तुम्ही त्यांना बोलून टाकायचं आहे. त्यानंतर मग ज्या दिवशी स्वामींना तुम्ही प्रश्न विचारताना त्यानंतर 1-2 दिवस आपल्याला निरीक्षण करायचं आहे की आपल्यासोबत काही वेगळं घडत आहे का, तुम्हाला कोणी बाहेरचा व्यक्ती येऊन काय सांगतो, किंवा मग तुमच्यासोबत काही वेगळ्या पद्धतीचं काही होत आहे का, घडत आहे का, किंवा मग एखाद्या वेळेस स्वामी पण आपल्याला येऊन काही सांगू शकतात, किंवा मग स्वप्नामध्ये पण स्वामी येऊन आपल्याला सांगू शकतात. तर ही एक पद्धत आहे स्वामींना प्रश्न विचारायची, म्हणजे समोरासमोर बसून स्वामींना आपण प्रश्न विचारू शकतो. जेव्हा आपण प्रश्न विचारला तर त्यानंतर मग 2-3 दिवस आपल्याला म्हणजे निरीक्षण करायचं आहे की आपल्यासोबत वेगळं काही घडत आहे का, किंवा मग स्वामी स्वप्नामध्ये आपल्याला येऊन काय सांगत आहेत, तर याकडे आपल्याला निरीक्षण करायचं आहे. तर ही एक पद्धत आहे स्वामींना प्रश्न विचारायची. तुमच्यासोबत काय घडतं तर तुम्ही लक्ष द्यायचं आहे, किंवा मग आपण स्वामींना फक्त प्रश्न विचारून ठेवतो आणि नंतर मग आपल्यासोबत काय घडतं याकडे आपण बिलकुल लक्ष देत नाही, तर त्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. स्वामी कधीही कुठेही येऊन आपल्याला भेट पण देऊ शकतात, किंवा मग दर्शन पण देऊ शकतात, किंवा मग स्वप्नामध्ये पण असे काही स्वप्न पडतात तर त्या स्वप्नाचा आपल्याला तर्क पण लागत नाही. तर तुम्ही कोणाला विचारू शकता की या स्वप्नाचा अर्थ काय होतो किंवा. तर ही एक पद्धत आहे स्वामींना प्रश्न विचारायची, म्हणजे समोरासमोर बसून स्वामींना आपण प्रश्न विचारू शकतो.